नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. आजचे व्यक्तिविशेष आहेत ह्दयनाथ मंगेशकर. मराठी व हिंदी भावसंगीत तसेच चित्रपट संगीत यातील ख्यातनाम संगीतकार व गायक म्हणजे ह्दयनाथ मंगेशकर. यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस रोजी प्रख्यात गायक नट मास्टर दीनानाथ मंगेशकर व श्रीमती शुद्धमती उर्फ माई या दाम्पत्यापोटी पुणे येथे झाला. दीनानाथ यांच्या अपत्यात हे सर्वात धाकटे अपत्य होते. भारतरत्न लता मंगेशकर ह्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या गायिका या हृदयनाथांच्या सर्वात ज्येष्ठ भगिनी होत. तसेच गायिका आशा भोसले, मीना खर्डीकर व उषा मंगेशकर या त्यांच्या इतर मोठ्या बहिणी होत. हृदयनाथांच्या बालपणीच दीनानाथांचे एकोणीसशे बेचाळीस साली निधन झाल्याने त्यांना वडिलांचा फारसा सहवास व प्रत्यक्ष तालीम मिळाली नाही. पण वंशपरंपरेने आलेला संगीत वारसा, शास्त्रीय संगीताची उस्ताद आमिर खां यांच्याकडून घेतलेली तालीम, आपल्या समकालीन संगीतकारांच्या स्वररचनांचा हृदयनाथांनी केलेला अभ्यास व स्वतंत्र प्रतिभा यामुळे सुरुवातीपासूनच हृदयनाथांची एक वेगळी संगीत शैली आकारास आली. त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी निसदिन बरसात नैन हमारे व बरसे बुंदिया सावन की या भक्तिगीतांना स्वरसाज चढवला. ती गीते आजही रसिकप्रिय आहेत. संगीतकार सलील चौधरी यांना गुरुस्थानी मानणाऱ्या हृदयनाथांना त्यावेळच्या बहुतेक सर्व महत्त्वाच्या संगीतकारांचा सहवास व काहींची मैत्री लाभली. त्यामुळे त्यांची मूळचीच वेगळी संगीतशैली अधिक विकसित व वैविध्यपूर्ण होत गेली. या शैलीमध्ये भारतीय शास्त्रीय संगीत, लोकसंगीत तसेच पाश्चिमात्य संगीत यांचा मिलाप होता. या शैलीने विशेषतः भावसंगीताच्या परंपरेला एक सुरेल छेद देऊन रसिकांसमोर सुरांचे, लयींचे व भावांचे एक वेगळे प्रकटीकरण सिद्ध केले. कशी काळ नागिणी, चांदणे शिंपीत जाशी, तिन्ही सांजा सखे मिळाल्या, गे मला गे चंद्रिके, येरे घना, जीवलगा राहिले दूर घर माझे, घनतमी शुक्र राज्य करी, माझे गाणे, ही वाट दूर जाते अशी कित्येक गीते याचे उदाहरण म्हणून सांगता येतील. हृदयनाथांनी आपल्या विस्तृत संगीत अवकाशामध्ये संत ज्ञानेश्वर, मीराबाई, सूरदास, कबीर आदी संत कवींबरोबरच भा. रा. तांबे, गोविंदाग्रज, सा स्वातंत्र्यवीर सावरकर आणि स्वातंत्र्यपूर्व काळातील कवी तसेच आरती प्रभू, सुरेश भट, ग्रेस, शांता शेळके, नाधो महानोर आदी स्वातंत्र्योत्तर आधुनिक कवी यांच्या विविध रचनांचा समावेश केला. या सर्वांच्या रचनांमधील वैविध्य व विभिन्न भाव समर्थतेने रसिकांपर्यंत पोहोचवले. हे त्यांच्या संगीत कारकिर्दीतील मोठे यश व सुगे सुगम संगीत क्षेत्राला त्यांच्याकडून मिळालेले मोठे योगदान आहे.
अशा सर्व कवींच्या काव्यातील शब्दांपलीकडचे अमूर्त भाव वेगळ्या सांगीतिक हाताळणीसह स्पंदनशील व श्रुतिप्रधान गीतरचनांमधून अभिव्यक्त करणे हे त्यांच्या संगीताचे मोठे वैशिष्ट्य आहे. संग्रहातील बंदिशीच्या मुखड्यांचा आधार घेऊन ती बंदिश सुगम संगीतात चपखल वापरून परंपरा आणि नवता यांचा सुरेख संगम त्यांनी साधला. मोगरा फुलला, ओम नमोजी आद्या, पसायदान, पैल तोगे काऊ कोकत आहे, विश्वाचे आर्त या ज्ञानेश्वरांच्या कित्येक रचनांचा तसेच रमैया बिन नींद ना आहे, किन्हू संग खेलू होरी, म्हारारी गिरिधर गोपाल, सावर रे म्हारी प्रीत अशा संत मीराबाईंच्या भक्तिरचनांचा ते एक निराळा संगीत प्रत्यय देतात. गालिबच्या गझलांना त्यांच्या स्वररचनांमुळे नवीन परिमाण लाभले. शिवकल्याण राजा ह्या संगीत प्रकल्पामध्ये त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर, गोविंदाग्रज, कुसुमाग्रज, कवी भूषण, समर्थ रामदास आदींच्या रचनांना दिलेले संगीत शिवचरित्रातील सर्व रस व पैलू उलगडणारे ठरले. मी डोलकर, माझ्या सारंगा अशा गीतकोळींनी तत्कालीन लोकप्रियतेचा उच्चांक गाठला. कित्येक अर्वाचीन कवींच्या विविध काव्यरचनांना आणि जैत रे जैत, लेकिन, निवडुंग अशा चित्रपटांना दिलेले संगीत यांनी रसिक मनाचा ठाव घेतला आहे. याचे प्रमुख कारण त्यांची स्वररचना व त्यातील लय ही बहुसंख्य गाण्यात वक्र व गाण्यास वाजवण्यास अत्यंत कठीण असली तरी त्यात रसिकांना विस्मयचकित करणारी सांगीतिक अनपेक्षितता असते. यामुळे रसिकांना एकाच वेळी बौद्धिक व भावनिक आनंद जाणवतो. ही वैशिष्ट्ये हृदयनाथांच्या प्रयोगशील वृत्तीतून व नाविन्याच्या सतत ध्यासातून आलेली आहेत. हृदयनाथांच्या बहुसंख्य संगीतरचना स्त्रीस्वरप्रधान आहेत व त्यापैकी बहुसंख्य त्यांच्या गायिका भगिनी लता मंगेशकर व आशा भोसले यांनी गायलेल्या आहेत. त्याशिवाय त्यांनी किशोरी आमोणकर, अनुराधा पौडवाल, पद्मजा फेणाणी, ज्योत्स्ना हर्डीकर, राधा मंगेशकर आदी गायिकांना आणि सुरेश वाडकर, महेंद्र कपूर, अरुण दाते, रवींद्र साठे आदी गायकांना आपल्या संगीत दिग्दर्शनात गाण्याची संधी दिली. त्यांनी अनिल मोहिले, अरुण पौडवाल, अमर हळदीपूर अशा अनेक संगीत सं संयोजकांना त्यांच्या गाण्यातील संगतीच्या वाद्यमेळ्याचे अर्थवाही संयोजन करण्यास मार्गदर्शन केले. हृदयनाथांनी त्यांच्या स्वतःच्या व इतर संगीतकारांच्या संगीतात गायलेली वेगवेगळ्या बाजांची व शैलीची कित्येक भावगीते, भक्तिगीते, चित्रपटगीते लोकप्रिय आहेत. हृदयनाथांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. त्यामध्ये लेकिन या हिंदी चित्रपटाच्या संगीत दिग्दर्शनासाठी राष्ट्रीय पुरस्कार पंडित भीमसेन जोशी व पंडित जसराज यांच्या हस्ते Pandit ही पदवी, शंकराचार्यांकडून भावगंधर्व ही पदवी, शासनाकडून पद्मश्री पुरस्कार, सूरसिंगार हे पारितोषिक यांचा समावेश होतो. विशेष म्हणजे सुगम संगीत क्षेत्रात कार्यरत असूनही पंडित ही पदवी मिळालेले ते सुगम संगीतातील पहिले कलाकार होत. मराठी नाट्य चित्रपटात विनोदी अभिनेते म्हणून प्रसिद्ध झालेले दामू अण्णा मालवणकर यांची कन्या भारती या हृदयनाथांच्या पत्नी होत. त्यांना आदिनाथ, वैजनाथ व राधा ही तीन मुले आहेत. हृदयनाथांनी हृदयेश आर्ट ही संस्था स्थापन केली. दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या गुणवंत व्यक्तींना हृदयनाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. उत्स्फूर्त व जातिवंत काव्यास स्वतःच्या तितक्याच अभिजात व वैविध्यपूर्ण स्वररचनांनी न्याय देत पंडित हृदयनाथ यांनी एकूणच भावसंगीतास एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले, यात काही शंका नाही. मित्रांनो, हे आहे आपले व्यक्तिविशेष हृदयनाथ मंगेशकर. मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष संत नामदेव. अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.